aadesh, Alak niranajn. नमस्कार मंडळी, आजच्या या काळात प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या तणावाखाली आहे. कोणाला भविष्याची चिंता आहे, कोणाला नोकरीची, तर कोणाला अज्ञात भीती किंवा वाईट शक्तींचा त्रास सतावतोय. अनेकदा सर्व काही ठीक असूनही मनात एक अनामिक भीती दाटून येते. तुम्हीही जर अशा भीती आणि संकटांचा सामना करत असाल, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज आपण नाथ संप्रदायातील असे 3 प्रभावी मंत्र आणि सेवेचा सोपा मार्ग पाहणार आहोत, ज्यामुळे तुमच्या मनातील भीती क्षणात नाहीशी होईल आणि तुम्हाला मानसिक शांती मिळेल. भाग 1. संकटातून मुक्तीसाठी 3 प्रभावी मंत्र. नाथ संप्रदाय हा कृती आणि अनुभूतीचा मार्ग आहे. इथे मोठे विधी नाहीत, तर फक्त मनाचा भाव महत्त्वाचा आहे. भीती आणि संकटातून मुक्तीसाठी हे 3 मंत्र अत्यंत प्रभावी आहेत. पहिला मंत्र. हा मंत्र संरक्षणासाठी आहे. जेव्हा तुम्हाला खूप भीती वाटेल किंवा असुरक्षित वाटेल, तेव्हा डोळे बंद करा आणि म्हणा, ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. महायोगी गोरक्षनाथांचे नामस्मरण हे वज्रकवचासारखे काम करते. हे तुम्हाला वाईट शक्ती आणि नकारात्मक विचारांपासून दूर ठेवते. दुसरा मंत्र. हा मंत्र मानसिक शांतीसाठी आहे. जेव्हा मन खूप विचलित होईल, तेव्हा श्वासावर लक्ष देऊन म्हणा, Alak niranajn. या नामाचा अर्थ आहे त्या परमात्म्याला पाहणे जो डोळ्यांना दिसत नाही, पण अनुभवास येतो. हा जप तुमचे मन शांत करतो. तिसरा मंत्र. जेव्हा सर्व रस्ते बंद झाल्यासारखे वाटतात, तेव्हा गुरुचा आधार घ्या. मंत्र आहे ओम नमो aadesh गुरुजी को aadesh. हा केवळ मंत्र नाही, तर ही नाथांना घातलेली साद आहे. यामुळे संकटात लढण्याचे बळ मिळते. भाग 2. नवीन भक्तांसाठी मार्गदर्शक ॲक्शन प्लॅन. आता आपल्या अनेक प्रेक्षकांचा प्रश्न असतो की मी नवीन भक्त आहे, मला पूजाविधी येत नाही, मी भक्तीची सुरुवात कशी करू? मित्र हो, नाथ संप्रदायात येण्यासाठी कोणत्याही कठीण दीक्षेची गरज नाही. तुम्ही जिथे आहात तिथूनच सुरुवात करू शकता. हा सोपा ॲक्शन प्लॅन फॉलो करा. 1. दिवा आणि उदबत्ती. दररोज सायंकाळी आपल्या देवघरात किंवा नवनाथांच्या फोटोसमोर गाईच्या तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. फक्त 5 मिनिटे शांत बसा. 2. नामस्मरण. कामात असताना, प्रवास करताना मनातल्या मनात श्री गुरुदेव दत्त किंवा ओम नमः शिवायचा जप करा. नामस्मरणासाठी माळेची गरज नाही, फक्त सातत्य हवे. 3. नवनाथ भक्तिसार सेवा. जर तुम्हाला खूप जास्त संकटांचा सामना करावा लागत असेल, तर नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे वाचन करा. भीती आणि संकटासाठी 5वा अध्याय वाचा आणि जर वाचायला वेळ नसेल तर किमान हा अध्याय मोबाईलवर श्रवण करा. याचे फळ निश्चित मिळते.
समारोप. लक्षात ठेवा, देव तुमच्या भक्तीचा भुकेला आहे, सोन्या चांदीचा नाही. श्रद्धेने केलेले छोटेसे नामस्मरणही तुम्हाला मोठ्या संकटातून वाचवू शकते. तुमच्या काही विशिष्ट समस्या असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्यावर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. नाथ कृपेने तुमचे सर्व त्रास दूर होवोत, हीच प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.